महाविकास आघाडी सरकारने त्यांच्या काळात फक्त आश्वासने दिली, मात्र आपल्या महायुतीच्या सरकारने सर्व घटकांच्यासाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या. त्यामुळे जनतेला हे आपलं सरकार वाटत आहे. विरोधकांनी कितीही कांगावा करण्याचा प्रयत्न केला तरी सुज्ञ जनता विद्यमान आमदारांचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असे प्रतिपादन इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांनी केले. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील आष्टा येथे प्रचार दौऱ्यादरम्यान ते बोलत होते. यावेळी त्यांनी शहरातील काशीलिंगनगर, डांगे कॉलेज परिसर, सिद्धार्थनगर, जुगाई मंदिर परिसर, खोतमळा, संतसेना, अधिष्ठानगर आदी भागातील नागरिकांशी संवाद साधलाय व त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतलेत. यावेळी सतीश बापट, पोपट भानुसे, प्रवीण माने, अमोल पडळकर प्रमुख उपस्थित होते. यावेळी निशिकांत भोसले पाटील म्हणाले, विरोधकांनी आज आष्टा शहरात चार चार गट केलेत, त्यामुळे एकमेकांचे पाय खेचण्यामुळे शहराचा विकास खुंटलाय. येथे 250 एकर जमीन क्षारपड आहे, तिथे MIDC झाली असती तर तरुणांना रोजगार मिळाला असता, लोक सक्षम बनली असती, परंतु आपले राजकारण संपुष्टात येईल या भीतीने विद्यमान आमदारांनी जाणीवपूर्वक ती काळजी घेतली. जो माणूस 35 वर्षात तुम्हाला रोजीरोटी देऊ शकत नाही, मग त्याला निवडून देऊन तुम्हाला काय मिळाले? लोक म्हणतात, दादा आता बिनकामाचे पार्सल कासेगावला पाठवा, पण मी त्यांना म्हटलं कासेगाववालीही त्यांना कंटाळली आहेत, ते पण त्यांना घ्यायला तयार नाहीत. त्यांना आता सगळेच वैतागलेत, त्यामुळे यंदा बदल नक्की आहे. यावेळी प्रवीण माने म्हणाले, विद्यमान आमदारांनी आष्टा शहराला विकासापासून जाणीवपूर्वक वंचित ठेवलं. या भागातील ऊस बाहेर जाईल या भावनेने त्यांनी पाणंद रस्तेही केले नाहीत, पण आता इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात वारं फिरलंय. निशिकांत दादांचा विजय नक्की आहे. दादा, तुम्हाला आम्ही शब्द देतो की आम्ही सर्वजण मिळून आष्टा शहरातून तुम्हाला सर्वात मोठे मताधिक्य देऊ. दादा, तुमच्या विजयात व विद्यमान आमदारांच्या पराभवात सुद्धा आष्टा शहराचाच मोठा वाटा असेल. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.